लहान मुलांना टिफिनमध्ये चुकूनही देऊ नका या पाच प्रकारातील पदार्थ. मोठी माणसं असो किंवा लहान मुलं, आरोग्य उत्तम ठेवायचे असेल तर आहार महत्त्वाचा असतो. संतुलित आणि योग्य आहार लहान मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी गरजेचा असतो. पोषक तत्वांनी समृद्ध असणाऱ्या पदार्थ मुलांच्या आहारात असावेत, ही गोष्ट प्रत्येक पालकांनी लक्षात ठेवायला हवी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता लहान मुलांना फास्ट फूड्स आणि गोड पदार्थ अधिक आवडतात, त्यामुळे बऱ्याचदा पालक आपल्या मुलांना टिफिनमध्येही त्यांच्या आवडीचे पदार्थ देतात, पण ही एक मोठी चूक ठरू शकते. लहान मुलांच्या टिफिनमध्ये कोणते पदार्थ देऊ नयेत ही गोष्ट प्रत्येक पालकाला माहिती असायला हवी. तर जाणून घेऊयात त्या संदर्भातील सविस्तर आणि उपयुक्त माहिती या आजच्या व्हिडिओतून. तर पहिली गोष्ट आहे स्वीट ड्रिंक्स. लहान मुलांना गोड पदार्थ आवडतात, पण ते अतिप्रमाणात झाले तर वजन वाढणे, दात किडणे यासह अन्य काही आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवण्याचा धोका असतो. जर तुम्हीही तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये नेहमी सोडा, फळांचा रस आणि स्पोर्ट्स ड्रिंक्स देत असाल तर यातून तुम्ही तुमच्या मुलाच्या आरोग्याचं नुकसान करत आहात. दुसरं आहे प्रोसेस्ड फूड्स. लहान मुलांना चिप्स, कुकीज, बिस्किट यांसारखे प्रक्रिया केलेले पदार्थ आवडतात, पण यात कोणत्याही प्रकारचे पोषण तत्व नसते. एवढंच नाही तर या पदार्थांमध्ये सोडियम आणि साखरेचे प्रमाणही अधिक असते. नियमित आहारात याचा समावेश म्हणजेच लठ्ठपणा, मधुमेह यांसारख्या समस्येला निमंत्रण दिल्यासारखं आहे. या पदार्थाऐवजी लहान मुलांना त्यांच्या टिफिनमध्ये ताजी फळे, भाज्या, घरी तयार करण्यात आलेला नाश्ता द्या, जो आरोग्यदायी असेल. त्यानंतर आहे फास्ट फूड्स. सध्याच्या घडीला फास्ट फूड्स खाण्याला अधिक पसंती दिली जाते. मोठ्यांची सवय लहान मुलांमध्येही वाढताना दिसत आहे, जे अजिबात योग्य नाही. फास्ट फूडचा अधिक प्रमाणातील सेवनामुळे अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो, त्यामुळे लहान मुलांना यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आहे आर्टिफिशियल फूड कलर. खाण्याला रंग आणि स्वाद मिळावा यासाठी अनेक कुटुंबियात आर्टिफिशियल फूड कलरचा वापर केला जातो. याचा अतिवापर आरोग्यासाठी चांगला नाही. त्यामुळे लहान मुलांच्या टिफिनमध्ये अशा आर्टिफिशियल फूड कलरचा वापर करून तयार करण्यात आलेले पदार्थ देणे टाळायला हवेत. त्यानंतर आहे फ्राईड फूड्स. तळलेले पदार्थ लहान थोर कुणासाठीच योग्य आहार होऊ शकत नाही. तुम्ही कधीतरी मुलांच्या टिफिनमध्ये तळलेल्या पदार्थांचा समावेश करू शकता, पण नियमित जर मुलांच्या डब्यात तळलेले पदार्थांचा समावेश असेल तर सावधान, कारण यामुळे लठ्ठपणा आणि हृदयरोगासंदर्भातील समस्यांचा धोका निर्माण होऊ शकतो. तर पालकांनो, तुम्हाला कळालं असेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी, कोणत्या पाच गोष्टी तुम्हाला तुमच्या मुलांच्या डब्यामध्ये नाही द्यायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन प्रकारच्या व्हिडिओच्या माहितींसाठी आपल्या थ्री फिटनेस या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.